ऑगस्ट दोन हजार चोवीस अर्थातच केंद्रस्तरीय स्पर्धेला आपल्या जिल्हा परिषदच्या केंद्रस्तरीय स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. त्या स्पर्धेमध्ये आज जी स्पर्धा होती ती वाचनाची स्पर्धा होती आणि या स्पर्धेमध्ये आपल्या शाळेतील तिन्ही गटातील मुलं सहभागी झाली होती आणि त्यामध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं पहिल्यांदा आपण टाळ्या वाजून स्वागत करूया. त्यानंतर इयत्ता पहिली दुसरीच्या गटामध्ये सहभागी झालेली अर्पिता लोहार हिनं खूप चांगल्या प्रकारचं वाचन केलं आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीनं सगळं काही त्यांचं झोकून देऊन ते क्रमांक मिळवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यामध्ये त्याला यश आलं नाही. परंतु तिनं त्या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याचा खूप चांगला प्रयत्न केला. तिच्याबद्दल त्याचं मी समोर बोलून आपल्या मॅडम असेल आणि सर आहेत यांच्या वतीनं त्यांचं स-, छोटासा सत्कार करावा अशी विनंती करतो. इकडे लक्ष द्या. बस, शाबाश. यानंतर आपल्या शाळेतील इयत्ता चौथीची विद्यार्थिनी अतिशय हुशार, चाणाक्ष आणि तेवढंच ती संयमाने काम करणारी विद्यार्थिनी त्रिशा कदम ही पण सहभागी झाले. तिच्या परीनं खूप प्रयत्न केला आणि ती खूप चांगल्या पद्धतीने सुद्धा वाचते. तिचंही या ठिकाणी अभिनंदन करावं असं मी मॅडमना विनंती करतो. आणि ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहतात तो क्षण म्हणजे आपल्या शाळेतील मोठ्या गटामध्ये सहभागी झालेली अतिशय हुशार, शांत आणि स्पष्टपणे बोलणारी ही मुलगी की जिनं आपल्या या केंद्रस्तरीय स्पर्धेमध्ये सहभागी होऊन आपल्या शाळेचं आणि गावाचं नाव लौकिक मिळवलेलं आहे. या मुलीनं केंद्रस्तरीय स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक मिळवून आपला सहभाग तालुका स्तरावर नोंदवलेला आहे. तिचं आपण एकदा आपल्या शाळेच्या वतीनं जोरदार स्वागत करूया, जोरदार टाळ्या वाजवूया. आणि तिचं नाव आहे वैष्णवी विकास मोहिते. हिला मी आमंत्रित करतो की त्यांनी यावं आणि आपल्या शाळेच्या निकम मॅडमनी त्यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
अभिनंदन वैष्णवी. बस. आणि या सर्व तिन्ही मुलांना मार्गदर्शन करणारे शिक्षक, म्हणजे खरं तर मार्गदर्शन हे खूप महत्वाचं आहे. या तिन्ही मुलांना मार्गदर्शन करून या क्रमांकापर्यंत पोहोचवण्यासाठी ज्यांनी कष्ट घेतले असे आपल्या शाळेचे शिक्षक गायकवाड सर यांचा ही अभिनंदन मी स्वतः त्यांना पुष्पगुच्छ देऊन करतो. अभिनंदन सर.
तर आमच्या तिघांचं चौघांचं मार्गदर्शन तुम्ही केलं.
बस बस बस, बंद कर.
मला खूप आनंद झाला. तेव्हा तिथे मी एक धडा वाचला. तिथे एक एका सरांचा ब बर्थडे होता. त्या त्यावेळेस त्यांना आम्ही सर्वांनी मिळून शुभेच्छा दिल्या आणि मला स्पर्धा परीक्षेत वाचायला खूप चांग छान वाटलं. धन्यवाद.
मी जेव्हा तिथे गेले ना, तेव्हा मला खूप भीती वाटत होती की मला वाटत होतं आता मला वाचता नाही येणार, मी अडखळणार, मग माझा नंबर नाही येणार. पण जेव्हा मी वाचलं तेव्हा ते सरांना माझा वाचण्याचं बोलणं छान वाटलं, म्हणून त्यांनी मला द्वितीय क्रमांक दिला. धन्यवाद.